ते शरद पवार होते. त्यांनी जर आपण पाहिलं की 94ला ज्या वेळेला 180 जाती त्यांना उरलेल्या 34% ऍड करायच्या होत्या, त्या टाकताना का बरं त्यांनी मराठा समाजाला टाकलं नाही? 180 जातींनी त्यांच्याकडे मागणी केली नव्हती, कुणी रडलं नव्हतं, कोणता सर्वे नव्हता लागत. मग त्यावेळेला जर मराठा समाजाला ऍड केलं असतं तर मर्यादा 50%चीच आहे. 50%च्या वर जर आरक्षण गेलं तर सर्वोच्च न्यायालय म्हणतं सर्वांसाठी जर आरक्षण द्यायचं असेल तर त्या आरक्षणाला अर्थ नाही, म्हणजे 50%च्या वर देताच येत नाही. मग तुम्ही जर
नमस्कार, Lord Marathwada चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत देवगिरी बँकेचे चेअरमन, राज्य व्यवस्थापन समिती म्हणजे राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन समितीचे माजी व्यवस्थापन परिषदेचे सदस्य असलेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलदूतच्या माध्यमातून पाण्यासाठी काम करणारे आणि विशेष म्हणजे भाजप या पक्षाचे प्रदेश प्रवक्ता असलेले Kishor Shitole सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार दादा. खरं तर आज आम्हाला आनंद होतोय की आज आपल्यासोबत आमचा म्हणजे वेळ भेटतोय. दादा, काय सांगाल की आता सध्या देवगिरी बँकेचे आपण अध्यक्ष आहात आणि देवगिरी बँकेने आपल्या नेतृत्वात खूप चांगल्या पद्धतीने जे यश निर्माण केलंय याविषयीचं रहस्य काय?
देवगिरी बँक खरोखरच म्हणजे आपण बघाल की एक 40 वर्ष आता देवगिरी बँकेला होत आहेत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांच्या मंडळींकडून चालवलेली ही बँक आहे. पण समाजातला शेवटचा घटक आपल्या पायावर उभा करावा, त्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करावं या भावनेतून ही सुरू झालेली बँक आज खरोखर समाजातल्या लाखो मंडळींना एका विकासाच्या प्रवाहात आणून रोजगार निर्मितीला प्रोत्साहित करून काम करणारी संस्था आणि सामाजिक उपक्रमांची बांधिलकी ठेवून काम करणारी संस्था म्हणून एक मोठं नाव महाराष्ट्रात आपण म्हणू शकतो, अशी आपल्या मराठवाड्याची बँक अग्रेसर झालेली आहे.
निश्चितच बँकेने यशस्वीपणे पदार्पण केलंय. आता आपण बघतोय की मराठा समाजासाठी जे अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे त्याच्याही आपल्या बँकेने मोठ्या प्रमाणात योगदान दिलंय, त्याबद्दल काय सांगाल?
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण जर पाहिलं तर देवेंद्रजी फडणवीसांच्या काळामध्ये मराठा मोर्चाची सुरुवात झाली आणि त्यावेळेला मराठा समाजाचे प्रश्न ऐरणीवर आले आणि त्याच्यावर ताबडतोब काढण्यासारखं एकच उत्तर होतं, ते म्हणजे आज गावखेड्यातला शेतकऱ्याचा मुलगा आज आमचा स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे आणि त्याला उभं करायचं असेल तर त्याला त्याच्यामध्ये धडाडी आहे, धाडसी, त्याच्या DNA मधले धाडस आहे, रिस्क घेण्याची क्षमता आहे आणि संकटांना सामोरं जाण्याची क्षमता आहे. फक्त त्याला एक बळ देणं, प्रोत्साहन देण्याची गरज होती आणि हे माननीय फडणवीस साहेबांनी ओळखलं आणि त्यातून हे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास महामंडळ जे आहे याला बळ दिलं आणि त्याच्यामधूनही 10 लाखाची सुरुवातीला योजना वय वर्ष 45 आणि कोणीही युवकांनी स्वतःच्या उद्योगासाठी कोणत्याही बँकेतून कर्ज घ्यायचं आणि व्यवसाय सुरू करायचा. पुढे त्याला 15 लाखांची केली आणि आता वय वर्ष 60 केलेलं आहे. आणि आता हे 15 लाखांचं कर्ज आपण घेऊन व्यवसाय सुरू करू शकता, आपल्या पायावर उभं राहू शकता आणि आपण नोकरी मागणारे न होता नोकरी देणारे होऊ शकता. आणि मला अभिमान वाटतो की या योजनेचं फलित आज महाराष्ट्रामध्ये 1 लाखाच्या वर आणि 9,200 कोटी रुपये आज या मराठा युवकांसाठी वाटलेले आहेत. आणि हे बिनव्याजी आहेत. म्हणजे तुम्ही बिनव्याजी म्हणजे खरोखर आपण व्यवसाय सुरू करायचा, हप्ता भरायचा, हप्ता भरलेला महामंडळाला कळवायचा आणि त्याचं व्याज तुमच्या खात्यात त्वरित परत येतं. तर असं करणारी ही योजना, मला अभिमान वाटतो की महाराष्ट्रामध्ये देवगिरी बँक ही अग्रेसर आहे आणि आज 1200 युवकांना आम्ही हे कर्ज दिलेलं आहे. आणि त्याच्यातलं गमक असं आहे की एकही कर्ज यातलं डिफॉल्ट किंवा थकबाकीत नाहीये. हे या योजनेचं यश आहे की आज ही पहिली पिढी आहे, म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा व्यवसाय करायला लागला, उद्योगात आला, त्याला कुणी शिकवणारं नव्हतं, पण त्याला सरकारने हे बळ दिलं, तो आज काम करायला लागला आणि थकीत नाहीये. म्हणजे तो आज 2 जणांपासून 25 जणांपर्यंत रोजगार देणारे युवक आपल्याकडे उद्योजक म्हणून आहेत.
क्या बात आहे. निश्चितच तुम्ही चांगलं काम केलंय. व्यवस्थापन परिषदेवर तुम्ही काम केलेलं आहे. व्यवस्थापन परिषदेमध्ये जे मॅनेजमेंट करावं लागतं त्याच्याबद्दलचा अनुभव काय सांगाल?
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठात मी राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य होतो आणि त्यावेळेला सन्माननीय चोपडे सर होते कुलगुरू, सन्माननीय येवले सर, डॉक्टर प्रमोद येवले सर होते. आणि खरोखर मी प्रमोद येवले सरांकडून एक प्रशासन कसं पारदर्शक, कडक आणि सगळ्यांना सोबत घेऊन करता येऊ शकतं हे मी शिकलो. आणि विद्यापीठातले विद्यार्थी, teaching staff, non teaching staff या सगळ्यांकडून मला खूप शिकायला मिळालं. सगळ्या 8 समित्यांमध्ये मी काम करत होतो, पण या समित्यांमध्ये पारदर्शकता आणणं, त्याला एक शिस्त लावणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन एक विकास marathwada विद्यापीठ म्हणून आपल्याला या परिसराला काय देता येईल अशा अनुषंगाने त्याच्यात धोरणात्मक गोष्टी ठरवण्यात माझा सहभाग होता. आणि खूप चांगलं सगळ्यांनी सहकार्य केलं, मला शिकायलाही मिळालं आणि मला कॉन्ट्रीब्यूट करता आलं. म्हणजे विद्यार्थ्यांसोबत मी रमलो, विद्यार्थ्यांना जलदूत म्हणून तिथे एक आपली NGO आपण सुरू केली आणि सगळ्या पक्षाचे विद्यार्थी तिथे होते, पण सगळ्या पक्षांच्या राजकीय विचार बाजूला ठेवून पाण्यामध्ये काम करणार. म्हणजे पाण्याचं कसं धोरण असतं की पाण्यामध्ये कोणताही रंग टाकला तर पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, असं तर सगळे विद्यार्थी आपला पक्ष सोडून तिथे जलदूत म्हणून यायला लागले आणि जलदूतच्या माध्यमातून आम्ही बारवांचं संवर्धन करणं, फेरोसिमेंटचे बंधारे बांधणं, श्रमदान करणं, असं शहरात, जिल्ह्यात असं सगळ्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मुलांसोबत, विद्यार्थ्यांसोबत कामं केली आणि खूप चांगला अनुभव राहिला माझा.
निश्चितच. आता तुम्ही जलदूतचा उल्लेख केला. जलदूतच्या म्हणजे योगदान आता सध्या आपण बघतोय की पाणी प्रश्न खूप गंभीर झालेला आहे. जलदूतच्या माध्यमातूनही तुम्ही विद्यापीठात अनेक पाटबंदे म्हणजे बंधारा बांधून पाणी अडवले. तर आता सध्या जी पाणी परिस्थिती आहे, पाणी जे चालू आहे, शहरातलं पाणी लेट येत आहे, धरण जवळ आहे, त्याविषयी काय सांगाल की पाणी कशा पद्धतीने आता येणाऱ्या काळात?
नाही, हा खरोखरच एकूणच मराठवाड्याचंच आपल्याला बदलतं पर्जन्यमान वातावरण आणि पाण्याच्या सुरक्षिततेबद्दल असलेला अवेअरनेस हा कमी आहे. म्हणजे पाऊस पडला की आपण जलबचत विसरून जातो आणि मग कुणालाच लक्षात राहत नाही, आणि जो दुष्काळ पडला की आपण सगळे पाणी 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 वाचवा असं करतो. तर असं नाही, एक शाश्वत <coughs> त्याच्यासाठी प्रयत्न करत एक स्ट्रक्चर आणि शिक्षणामध्येच <coughs> प्रत्येक विद्यार्थ्याला जलबचतीचं, प्रत्येक नागरिकाला पाणी अतिशय अमूल्य गोष्ट आहे हे शिकवणं हे केलं पाहिजे. आपल्या शहराचा आपण बघतो की आपल्या उशाशी जायकवाडी धरण आहे, पण आपल्याकडे जलवाहिनी नव्हती. पण आपल्या शहरातले मंत्री राहिलेले अतुल सावे साहेब आता पुन्हा मंत्री होतील, <coughs> यांनी 1680 कोटीची जी समांतर जलवाहिनीची योजना आणली, पुन्हा ती दिरंगाई झाली, आता 2740 कोटींची ती योजना झाली. पण देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून हा निधी मिळालाय आणि त्या योजनेचं काम खूप अगदी कोर्टाने पण त्या कंत्राटदाराला खूप फटकारलं, धाकड दपशा दाखवला. तर आता कुठे 3 महिन्यामध्ये आता टाक्यांचं बांधकाम होत आलंय, पाईपलाईन झालेली आहे, पैठणहून येणारी पाईपलाईनही 90% पूर्ण झाली आणि 3 महिन्यात मला खात्री आहे की आपल्याला सगळ्यांना दररोज पाणी, आता जे 5 दिवसाला आपण पाणी म्हणतोय ते दररोज पाणी येईल, याच्यात शंका नाही. पण तरी सुद्धा की पाणी येईल, पण पाणी आल्यानंतर मी त्याचा वापर कसा करतो हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा, जिकरीचा प्रश्न असला पाहिजे की आम्ही शिकलो पाहिजे. काही वस्त्यांमध्ये आपण बघतो की पाणी पूर्ण रस्त्याने वाहत आहे आणि कुठे हंडे घेऊन फिरतायत. तर हा जो काही विषमता आहे किंवा पाण्याबद्दल जनजागृती नाही आहे, ती सगळ्यांनी केली पाहिजे. हा संस्काराचा भाग आहे की माझ्याकडे 24 तास येते म्हणून मी गाडी पाईपनी पायाला गाडी धुवून काढायची.
प्रदेश म्हणजे प्रवक्ता सुद्धा आहे आणि निश्चितच आजचा सर्वात जास्त चर्चेचा महाराष्ट्रातला विषय आहे मुख्यमंत्री कोण होणार. याविषयी काय वाटतं की कोण मुख्यमंत्री व्हायला पाहिजे?
मुख्यमंत्री नक्कीच म्हणजे आत्ताचा जो काही महायुती म्हणून ही निवडणूक लढल्या गेली आणि अभूतपूर्व म्हणजे अभूतपूर्व यश महायुतीच्या विकास कामांना मिळालेलं आहे. आणि आता सर्वत्र आपण पाहतो की एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यातला ग्रीन सिग्नल दिलाय की माझी अडचण नाहीये आणि पक्षीय बलाबल बघता सगळ्यांचंच इन्क्लिनेशन हे देवेंद्रजी फडणवीसांकडे आहे. त्यामुळे मला खात्री की देवेंद्रजी यांचं नाव घोषित काही क्षणामध्ये होईल आणि देवेंद्रजी याच्यामध्ये मुख्यमंत्री होऊन एक चांगलं सक्षम एकमताने चालणारं सरकार या महाराष्ट्राला मिळेल आणि महाराष्ट्राच्या विकासाची गंगा तिघांनी म्हणजे शिंदे साहेब मुख्यमंत्री, अजितदादा, देवेंद्रजींनी सुरुवात केलेली आहे. तिच्यात नवीन वचनं दिलेली आहेत. तर तो विकासाचं शपथपत्र घेऊन जो जाहीरनामा दिला होता तो पूर्ण करण्यासाठी हे सरकार चांगलं काम करेल.
सरकार येईलच. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की marathwada त कोणाला कोणाला मंत्रिपद मिळेल आणि निश्चितच संभाजीनगरमध्ये एवढे चांगले सीट आलेले आहेत, संभाजीनगरमध्ये कोणाला कोणाला मंत्रिपद भेटेल किंवा काय काय वाटतं की कोण कोण व्हावं तुमच्या दृष्टीने?
नाही, मी प्रवक्ता आहे आणि हा सगळा अधिकार जो असतो तो माननीय mukhymantri हे ठरवतात. आत्ता आपण पाहिलं की आपल्याकडचे सगळेच निवडून आलेले जे आमदार आहेत, मग ते अतुल सावे साहेब असतील, संजय शिरसाट साहेब असतील, प्रशांत बंब असतील, अनुराधाताई असतील, जयस्वाल साहेब असतील, विलास बापू, सगळेच जण सक्षम मंडळी आहेत. पण हे सगळं मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, आपण आपला ते अधिकार क्षेत्र नाहीये आणि चांगले नावं येतील मला खात्री आहे आणि आपला विकास होत राहील त्यातून.
सगळ्या त्या मराठा आरक्षण आता सध्या देवेंद्र फडणवीस सर मुख्यमंत्री होणार आहे असंही तुम्ही म्हणालात, तर 2016ला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते तेव्हाही मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत होता. मराठा आरक्षण ह्यावेळेस देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात मिळेल का, काय वाटतं?
मराठा आरक्षण हा खरोखरच एक गुंतागुंतीचा झालेला विषय आहे. पण आपण जर त्याचा अभ्यास, त्याचा जर सिक्वेन्स पाहायला गेलो तर तुम्ही जर पाहिलं की जेवढे आजपर्यंत मराठा मुख्यमंत्री झाले तर कुणी हा प्रश्नाला हात लावला नाही आणि सोडवला नाही. म्हणजे आपले महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते शरद पवार होते, त्यांनी जर आपण पाहिलं की 94ला ज्या वेळेला 180 जाती त्यांना उरलेल्या 34% ऍड करायच्या होत्या, त्या टाकताना का बरं त्यांनी मराठा समाजाला टाकलं नाही? 180 जातींनी त्यांच्याकडे मागणी केली नव्हती, कुणी रडलं नव्हतं, कोणता सर्वे नव्हता लागत. मग त्यावेळेला जर मराठा समाजाला ऍड केलं असतं तर मर्यादा 50%चीच आहे. 50%च्या वर जर आरक्षण गेलं तर सर्वोच्च न्यायालय म्हणतं सर्वांसाठी जर आरक्षण द्यायचं असेल तर त्या आरक्षणाला अर्थ नाही, म्हणजे 50%च्या वर देताच येत नाही. मग तुम्ही जर त्यात 2%, 5% मराठा समाज हा तुम्हाला माहित आहे की 2-5 लीडर जर सोडले तर बाकीचा मराठा समाज हा शेतकरी आहे आणि राबतोय गावामध्ये, गावखेड्यांमध्ये अतिशय वाईट अवस्था आहे. त्याचा अंतर्भाव करणं हे तुमच्या हातात होतं, ते तुम्ही न करता आत्ता जर तुम्ही त्याच्यावर गुंतागुंत करत असाल, संभ्रम निर्माण करत, ते चूक आहे. आणि मला सांगताना छान वाटतं की देवेंद्र फडणवीस हे पहिले आहेत की ब्राह्मण mukhymantri आहे. म्हणजे आपण त्यांना ब्राह्मण असं म्हणून बघतो म्हणून मला म्हणावं लागतं, पण त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण न करता पहिले mukhymantri ज्यांनी हे आरक्षण दिलं, हायकोर्टापर्यंत टिकवलं आणि हायकोर्टातून पुढे ठाकरे सरकारने ते टिकवायला पाहिजे होतं, पण साधं सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याचं भाषांतर इंग्रजीत करून द्यायला त्यांनी जमलं नाही आणि त्याच्या दिरंगाईमध्ये हे आरक्षण उडालेलं आहे. हे माझ्या समाज बांधवांच्याही लक्षात येतं की देवेंद्र फडणवीसच करू शकतात. बरं, आरक्षण हा मोठा मुद्दा आहे, तो तांत्रिक आहे, पण तो देता येत नाही म्हणून मग काय देता येईल? तर सारथी असेल, अण्णासाहेब पाटील असेल, हॉस्टेलची सुविधा असेल, शेतकऱ्यांचे विषय, इतक्या गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेल्या आहेत की त्याची जर आपण यादी करायची म्हणलं तर, कोणत्या मराठा मुख्यमंत्र्याशी तुलना करायचं म्हणलं तर देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद, म्हणजे धन्यवाद द्यायला नकोत कारण ते सेवक आहेत. आभार मानायचं आहे आपण म्हणून कशासाठी आभार मानायचे, आपण निवडून दिलेले आहेत. पण त्यांना उलट बोलणं किंवा त्यांना आपला द्वेषी ठरवणं हे मला योग्य नाही वाटत त्याच्यामध्ये, की ज्यांनी केलं त्यांनी केलं ही म्हणण्याची आमची संस्कृती आहे, तर हे आपण मान्यच केलं पाहिजे.
देवेंद्र फडणवीस हे सॉफ्ट कॉर्नर वाटतात का मराठा आरक्षण मागायला?
हा, म्हणजे कसं असतं, एक हक्क असतो की आपण कुणावर किंवा जर वडील रागीट आहे, मारणार आहे, त्याच्याकडे कुणी लाड हक्क हट्ट करतं का? नाही करत. तुम्ही बघा की जर उद्धव ठाकरे होते त्यावेळेस मोर्चे आंदोलनं झाली का? नाही झाली. फडणवीस नव्हते त्याच्या आधी झाली का? शरद पवार होते त्यावेळेस झाले का? पृथ्वीराज चव्हाण होते त्यावेळेस मराठाची आंदोलनं झाली का? नाही झाली. पण देवेंद्रजी पदावर आले की आंदोलन होतं की मराठा समाजाला आशा आहे की हा माणूस करू शकतो. आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी मी mukhymantri झालो ना आज करणं शक्य नसतं, पण त्यांना लक्षात येतं की हा प्रश्नाला समजा वेळ लागणार आहे तर मग मी सारथी करू शकतो का? आज सारथीमधून किती अधिकारी झालेत तुम्ही बघा. आज मी जसं सांगितलं की अण्णासाहेब पाटीलमध्ये 9,200 कोटी, म्हणजे मी कायम भाषणात सांगतो की आपल्याला 500 रुपये कुणी उसने देत नाही. आज 9,200 कोटी आज आपल्याला उद्योग करायला मराठा युवकांना मिळालेत आणि ते नोकऱ्या देणारे झालेत. तर ही देवेंद्रजींनी केलेलं आहे ना, हे मान्य करायला पाहिजे आपण. वसतिगृहात आज खेड्यातल्या मुलांना शहरात येऊन रूम घेऊन शिकण्यासाठी राहणं सोपं नाहीये. त्यांना 3,000, 3,500, 4,500 हे निधी उपलब्ध करून दिला आहे. स्कॉलरशिप त्यांना 75 मुलं दर वर्षाला हे आपल्याला विशेष विद्यार्थी म्हणून आपण त्यांच्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. तर अशा सगळ्या योजनांचा जर उहापोह करायचं म्हणलं तर खरोखर देवेंद्रजींनी कसलाही भेदभाव न करता मोकळ्या मनाने समाजाची सेवाभाव म्हणून केलेला आहे. म्हणजे काही त्यांनी वेगळं केलंय असं नाहीये त्यांच्या, आणि त्याचं त्यांनी कधी गाजावाजाही केला नाही.
बरोबर आहे. विनोद तावडेंचंही नाव मुख्यमंत्रींच्या रेसमध्ये होतं. विनोद तावडे mukhymantri होतील अशी अपेक्षा होती, परंतु ते कुठंतरी मागं पडलंय किंवा होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, विनोद तावडे एक वेगळं सक्षम नेतृत्व आहे. ते आता राष्ट्रीय राजकारणामध्ये त्यांना केंद्राची जबाबदारी आहे आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या राज्यांचं प्रभारी पद आहे आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक राज्यांमधल्या निवडणुका, बिहार असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या निवडणुका त्यांनी विजय मिळवून दिलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की ते या सगळ्या विषयांमध्येच त्यांना व्यस्त ठेवतील असा माझा अंदाज आहे.
वैधानिक विकास महापरिषद जे आहे, वैधानिक विकास महामंडळ, याचं जे चालू आहे म्हणजे की काही विकास होतोय का? निश्चितच त्याचा काहीतरी अर्थकारण म्हणजे त्याला मदत मिळत नाही असे आरोप होत आहेत, त्याचा काही फायदा होत नाहीये, तर त्याच्या माध्यमातून कशी कामं करता येईल किंवा काय करता येईल? काय वाटतं?
नाही, marathwada वैधानिक विकास महामंडळ हे खरोखर म्हणजे मराठवाड्याच्या विकास प्रश्नांसाठी तयार केलेलं हे महामंडळ आहे. पण त्याच्यामध्ये मध्येच त्यातून निधी घेऊन कामं करणं वगैरे असं केलं गेलं, पण असं अपेक्षित नाहीये. तर त्यांनी एक संशोधन करावं, सर्वे करावेत आणि या भागाला पुढे नेण्यासाठी काय करता येईल याची मांडणी करणं आणि कुठे उणीवा आहेत त्या दाखवणं आणि त्याचं एक नियोजन तयार करून ते सरकारला देणं की बा या या पाण्यामध्ये काम केलं तर असं होईल, शिक्षणामध्ये आपण या भागामध्ये कमी आहोत, टेक्निकल आता आपले उद्योग येत आहेत पण उद्योगाला आपल्याला स्किल्ड वर्कर बाहेरून आणावे लागतात, पण ते आमच्या शिक्षण पद्धतीत आम्ही असं काही टेक्निकल एज्युकेशन देऊ शकतो का, असे सगळे संशोधनाचे विषय करून त्याचा एक आराखडा तयार करून देणं हे त्या महामंडळाकडून अपेक्षित आहे. ते मधल्या काळात दुर्लक्षित राहिलं, पण मला खात्री आहे की आता फडणवीस सरकार येईल आणि त्यांच्या काळामध्ये याला त्या संशोधनासाठीच सगळं पुरेशी ताकद देऊन एकूण सर्वांगीण विकास करण्यासाठी मराठवाड्याचा विचार करणं आणि त्याचा एक आराखडा बनवणं आणि मग नियोजन सुरू करणं असं तांत्रिक गोष्ट करण्यासाठी या महामंडळाचा उपयोग आपण नक्की करून घेऊ.
निश्चितच. सध्या सगळ्यात महत्त्वाची चर्चा आहे की पदवीधरमध्येही आपलं नाव चर्चेत होतं, फुलंब्री विधानसभेच्या वेळेसही सर्वात जास्त चर्चेतल्या पहिल्या तीन मध्येही तुमचं नाव आलं होतं. आता कुठेतरी असं वाटतंय की आता राज्य म्हणजे विधान परिषदेवर तुमचं नाव दिसेल आम्हाला?
नाही, मी संघाचा स्वयंसेवक आहे, भाजपचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि साधारण आमच्याकडे अशी पद्धत असते की जे सांगितलं ते करायचं. मी मागणाऱ्या गटातला नाही आहे. अनेक जण म्हणतात की इथे मागितलं नाही तर काही मिळत नाही, पण तो माझा स्वभाव नाही आहे. पण मला जे जे काही दिलं त्याच्यात मी चौकार षटकार मारून ते काम चांगलं करून दाखवतो. वरिष्ठ विचार करत असतील, माझ्या लायक जे काम असेल ते मी घेईन. मी कधी कोणत्या पदासाठी हट्ट केलेला नाही आणि कुठेही थांबून राहिलेलं नाही. इथे थांब, इथे जबाबदारी घे म्हणलं की घेतो, थांब म्हणलं की थांबतो. पण जोपर्यंत जबाबदारी असते तोपर्यंत चांगलं काम करण्याचा प्रयत्न असतो आणि सगळ्यांना सोबत घेऊन पारदर्शक काम करतो.
सर्वात तरुणांना असेल, सर्वांनाच प्रश्न पडला आहे की तुम्ही एवढे आनंदी राहतात, म्हणजे एवढं तुमचं धावपळीचं आयुष्य आहे आणि ह्या आयुष्यात आनंदाने कसं जगायचं याबद्दल काय सांगाल तरुण?
मी त्याचे कप्पे करतो. म्हणजे काम असेल तर मला त्याचे बटणं दाबायची कला आहे की मी बँकेत गेलं तर बँकेचा विषय बँकेतच करतो. तुम्ही जर मला म्हणालात की मी घरी येऊन करेन तर मी तो मिक्स नाही करत. मी भाजपमध्ये गेलो तर भाजपमध्ये बँक नाही आणत किंवा बँकेत भाजप नाही आणत. आणि मग पाणी असेल तर ज्यावेळेस युवकांमध्ये रमतो तर पाणी करतो, मग तिथे भाजप नाही आणत. आणि कुटुंबाला वेळ द्यायचा असेल तर कुटुंबामध्ये मोबाईल स्विच ऑफ असतो. तर हे सगळे कप्पे त्या त्या वेळेला ते जिथे आहे तिथे 100% जगण्याचा प्रयत्न करतो. मग त्यासाठी ध्यानधारणा असेल, फिटनेस असेल, तर हे शिकण्याचा प्रयत्न करत असतो. नवीन मला कुणी काही असं व्यक्तिमत्व विकासाबद्दल, मानसिक शक्तीबद्दल असं काही शिकत असेल तर मी विद्यार्थी या मोडमध्ये असतो, आम्ही ते शिकतो. पण ज्याचा वेळ ज्या त्याला दिला की आपल्याला छान राहता येतं. आणि सगळ्यात माझं म्हणणं डिटॅच होता आलं पाहिजे की मी एका पदावरून हटलो, विद्यापीठातून माझा कार्यकाळ संपला तर मला ते डिस्कनेक्ट लगेच होता आलं पाहिजे, तर ते मी होऊन जातो. मग परत अरे नाही मला मी तिथे जाऊन ढवळाढवळ करणं, तिथे काहीतरी उपद्व्याप करणं हे करत नाही आणि त्याच्यामुळे सुखात राहतो.
क्या बात आहे. आपल्यासोबत किशोरदादा शितोळे होते आणि खरंच त्यांनी खूप सुंदर पद्धतीने व्यवस्थापन सांगितलं आहे. जीवनाचंही व्यवस्थापन त्यांनी सुंदर पद्धतीने सांगितलंय की ज्या ठिकाणी तुम्ही काम कराल त्याच ठिकाणी त्यांनी म्हणजे सोडून आणि देता आलं पाहिजे आणि अटॅच होता आलं पाहिजे, हेही त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. खरंच तुम्ही आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल लॉर्ड धन्यवाद सर.
धन्यवाद. मॉड मराठा आज मला तुमच्याशी बोलण्याची सगळ्यांशी संधी दिली आणि अक्षय राजे आमचा जलदूत आहे आणि खूप एनर्जेटिक मुलगा आहे आणि खूप चांगल्या विधायक कामांमध्ये असतो. मी तुम्हाला भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.